सेनगाव तालुक्यातील वटकळी येथे सुरू असलेल्या जलजीवन मिशनच्या कामामध्ये मोठा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप येथील ग्रामस्थांनी केला आहे. तसेच या प्रकरणी तात्काळ कार्यवाही न केल्यास शोले स्टाईल आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील गावकऱ्यांनी दिला आहे. वटकळी येथे जलजीवन मिशनच्या कामामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. याबाबत अनेक वेळा रस्ता रोको आंदोलन करून देखील कुठल्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आली नाही. जलजीवन मिशनचे काम एक कोटी पासष्ट लाख रुपये असून या कामामध्ये विहीर बांधकाम, टाकी बांधकाम यासह गावातील सर्व कामे अधुरी असून भाजपाच्या आमदाराच्या जोरावर कॉन्ट्रॅक्टदाराने बिल उचलून घेतले आहे आणि काम अपुरे सोडले आहे असा आरोप देखील ग्रामस्थांनी केला आहे. तसेच बोगस कामाची तक्रार ग्रामस्थांनी हिंगोली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली आहे. त्यामुळे या प्रकरणी लवकर दखल न घेतल्यास आणि चौकशी न झाल्यास नऊ ऑगस्ट रोजी येथील ग्रामस्थ शोले स्टाईल आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. देवराव शिंदे, पंजाबराव शिंदे, रामेश्वर पोले, दिनेश उबाळे, गणेश डाखोरे, संजय शिंदे, शेषराव शिंदे, देवराव बोरुडे, विकास थिटे यांच्यासह ग्रामस्थ पाण्याच्या टाकीवर जाऊन शोले स्टाईल आंदोलन करणार आहेत. Bharat Shinde, M C N news, Sengaon, Hingoli.